स्थानिक गुन्हे शाखेची कामगिरी, अवैध गुटखा वाहनासह जप्त. पोलीस वाशिम पोलीस घटकामध्ये जिल्हा पोलीस अधीक्षक श्री अनुज तारे यांनी पदभार स्वीकारल्यापासून त्यांनी कोणत्याही प्रकारचे अवैध धंदे चालणार नाहीत, संपत्तीविषयक तसेच इतरही गुन्हे घडणार नाहीत, त्याला प्रतिबंध होईल याकरिता विशेष प्रतिबंधात्मक उपाययोजना राबवल्या आहेत. सतत पेट्रोलिंग, वेळोवेळी operation, all out combing operation व नाकाबंदी सारख्या विशेष मोहिमा राबवून रेकॉर्डवरील व माहितगार गुन्हेगारांवर सतत पाळत ठेवून आरोपितांविरुद्ध प्रभावी प्रतिबंधात्मक कार्यवाह्या करण्यात आल्या. दिनांक चौदा जुलै दोन हजार पंचवीस रोजी श्री प्रदीप परदेशी, पोलीस निरीक्षक, स्थानिक गुन्हे शाखा वाशिम यांना मिळालेल्या गोपनीय माहितीद्वारे वाशिम व अकोला जिल्ह्याच्या हद्दीवर स्थानिक गुन्हे शाखेची टीम तात्काळ रवाना केली. टीमला दिलेल्या सूचनेप्रमाणे पेट्रोलिंग करत असताना संशयित वाहन आढळून आल्याने अकोला ते वाशिम रोडवरील मेडशी टी पॉईंट वरील जयभोले धाब्यासमोर सदर वाहनाची पंचासमक्ष तपासणी केली असता वाहनामध्ये पान मसाला, सुगंधित तंबाखू मिळून आल्याने आरोपी अब्दुल सादिक अब्दुल रफिक, वय सव्वीस वर्ष, राहणार एकता चौक, शिवनी, अकोला यांच्यासह वाहनातील गुटखा, पान मसाला व सुगंधित तंबाखू किंमत सहा लाख शहात्तर हजार चारशे साठ रुपये व महिंद्रा बोलेरो मॅक्स पिकअप वाहन किंमत नऊ लाख रुपये असे एकूण पंधरा लाख शहात्तर हजार चारशे साठ रुपयांचा मुद्देमाल पुढील कारवाईकरिता पोलीस स्टेशन मालेगाव यांच्या ताब्यात दिलाय. सदर कारवाई माननीय श्री अनुज तारे, पोलीस अधीक्षक वाशिम, माननीय श्रीमती लता फड, अप्पर पोलीस अधीक्षक, माननीय श्री नवदीप अग्रवाल, सहाय्यक पोलीस अधीक्षक यांच्या मार्गदर्शनात पोलीस निरीक्षक स्थानिक गुन्हे शाखा श्री प्रदीप परदेशी, सहाय्यक पोलीस निरीक्षक योगेश धोत्रे, अंमलदार विनोद सुर्वे, ज्ञानदेव म्हात्रे, अमोल इरतकर, गोपाल चौधरी, संतोष वाघ, सर्व स्थानिक गुन्हे शाखा वाशिम यांनी मोलाची कामगिरी बजावली आहे. याबाबत वरिष्ठ पातळीवर सुद्धा दखल घेण्यात आली आहे. Dhumakul Maharashtra News साठी दिलीप अवगण पाटील.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.